एकदम सोप्या पद्धतीने बिना पाकाचे आपण इथे रव्याचे झटपट लाडू बनवणार आहोत. नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवणार आहोत. तर गौरी गणपतीसाठी अशा पद्धतीने लाडू अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये हे तयार होतात आणि बनवायला देखील खूप सोपे आहे. प्रमाण देखील अगदी योग्य आणि लक्षात राहील असं प्रमाण आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा आणि बिना पाकाचे रव्याचे लाडू आपण एकदम सोप्या पद्धतीने कसे तयार केले ते बघूया. तर एक भांडं घेतलं, याच्यामध्ये आपण रवा काढून घेऊया. तर इथे मी 2 कप रवा घेतलेला आहे. आपल्याला 0 नंबरचा जो रवा आहे तो वापरायचा आहे. तर याचे लाडू खूप छान होतात आणि अगदी मऊसूत असे होतात, तोंडात टाकताच विरघळतात. अशा पद्धतीचे आपले 0 नंबरचे रव्याचे लाडू बनवायचे. तर हा डबा जो आहे तो किलोच्या प्रमाणामधला आहे. तर अर्धा डबा आपला इथे रवा झालेला आहे. आणि आता आपण त्याच कपाने इथे साखर घेतली. तर साखर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. आपल्याला ही मिक्सरला फिरवून घ्यायची. आता त्याच कपाने आपण अर्धा कप तूप घेऊया. तर बघा इथे मी अर्धा कप तूप घेतलेला आहे. अर्ध्या तुपामध्ये आपण छान असे मस्त मऊसूत असे लाडू बनवूया. तर बघा आता आपण साखर अशा पद्धतीने दळून घेतलेली आहे. ही सुद्धा आपण एक भांड्यामध्ये काढून घेऊ. तर तिन्ही साहित्य आपण अशा पद्धतीने मोजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने एक भांड्याने मोजून घ्यायचं म्हणजे आपले लाडू खूप छान असे मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे तयार होतात. अगदी मऊसूत असे पेढ्यासारखे लाडू तयार होतात. तर आता मी काही तूप इथे कढईमध्ये घालून घेतलं. तूप गरम झालं की आपल्याला याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. रवा घालून घेतला की गॅस आपल्याला इथे कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती हा रवा छान असा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. जेवढा रवा आपण छान असा भाजून घेऊ तेवढे लाडू आपले छान होतात खाण्यासाठी आणि खूप दिवस टिकतात सुद्धा. तर बघा आता इथे मी कमी गॅस ठेवून रवा छान असा या तुपावरती भाजून घेणार आहे. तुपाचं प्रमाण योग्य असलं की लाडू आपले खूप छान होतात. कमी नाही आणि जास्तही नाही, योग्य प्रमाणामध्ये याच्यामध्ये तूप घातलं की लाडू खूप छान असे तयार होतात. तर बघा आता हळूहळू हलकासा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. कुठेही गॅस मोठा न करता कमी गॅसवरतीच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. थोडासा वेळ लागतो पण अगदी खरपूस छान असा खमंग हा रवा भाजून घेतला की याचे लाडू खूप छान असे तयार होतात. तर बघा आता हा रवा मी सतत हलवत राहणार आहे आणि छान असा एक 15 ते 16 मिनटं लागतील आपल्याला एवढा रवा भाजून घेण्यासाठी. गॅस कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच आपल्याला असा हा खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी सतत मिक्स करत राहिले आणि छान असा हा रवा भाजलेला आहे. जवळपास मला इथे 16 ते 17 मिनटं लागलेले आहेत हा रवा भाजण्यासाठी. आता आपण जी पिठी साखर करून घेतली ती ह्या रव्यामध्ये घालून घेतली आणि आपण रव्यामध्ये छान अशी मिसळून घेऊया. याच्यामध्ये जे आपल्या पिठी साखरेच्या गाठी होतील त्या आपल्याला फोडून घ्यायच्या. अशा पद्धतीने बिना पाकाचे रव्याचे लाडू तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपे आहे, झटपट तयार होतात आणि याच्यामध्ये आपण अजिबात दुधाचा वापर न करता हे बनवलेले आहे. महिनाभर हे लाडू टिकतात. तर बघा आता अशा पद्धतीने पिठी साखर मी व्यवस्थित अशी रव्यामध्ये मिसळून घेतलेली आहे.
मिसळून घेतल्यानंतर आता मी गॅस बंद केला आहे. आपण 1 मिनिटभर गॅस सुरू ठेवला होता. मिसळून घेतली की गॅस लगेच मी इथे बंद केला. आता हे कढई गरम आहे, त्यामुळे आपण 1-2 मिनटं असंच हलवत राहूया. तर बघा आता हे छान असं एकत्र करून झालं आहे की सर्व आपल्याला रवा जो आहे तो असा मध्ये एकत्र गोळा करून घ्यायचा आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. कढई आपली इथे थंड झालेली आहे, त्याच्यामुळे आता रवा कढईला काही चिपकणार नाही. तर आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया. तर याच्यावरती एक 5-6 मिनटं मी असं झाकण ठेवलं होतं. आता आपल्याला याच्यामध्ये राहिलेलं तूप घालून घ्यायचं आहे. आपण संपूर्ण तूप रवा भाजताना घातलेलं नाही, थोडंसं तूप आपण शिल्लक ठेवलेलं आहे. तर रवा एकदा पुन्हा असा मिसळून घेतला. आता याच्यामध्ये आपण राहिलेलं तूप घालून घेऊ. तूप घालून घेतलं की पुन्हा एकदा आपण हे एकत्र करून घेऊ. तर बघा तूप घालून घेतल्यानंतर छान असं मी एकत्र करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालून घ्यायची. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्त्याचे बारीक कापसुद्धा करून घालू शकता आवडीप्रमाणे. तर बघा आता हे छान असं एकत्र केलं की आता याच्यामध्ये आपण विलायची पावडर घालून घेऊया. म्हणजे लाडू खूप छान असे आपले टेस्टी आणि चवदार बनतात आणि विलायचीचा जो स्वाद आहे तो खूप छान असा लाडूमध्ये लागतो. तर बघा आता ही विलायची पावडर इथे मी घरीच बनवून ठेवलेली आहे. व्हिडिओ मी अपलोड केला आहे, नक्की बघा. अशा पद्धतीने आपण विलायची पावडर बनवून ठेवली की आपल्याला पटकन पदार्थामध्ये घालायला खूप सोपं जातं. तर बघा आता मी विलायची पावडर घालून घेतल्यानंतर छान असं एकत्र करून घेतलं. आता आपण याच्यामध्ये अजिबात दुधाचा वापर करणार नाही, त्याच्यामुळे याचे आपल्याला सहज लगेच लाडू बांधता येणार नाही. त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, मिक्सरचं भांडं घेतलं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साखर दळून घेतली होती. आता याच्यामध्ये हा रवा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम पेढ्यासारखे मऊसूत याचे लाडू तयार होतील आणि खूप सोप्या पद्धतीने आपल्याला वळायला देखील खूप सोपं जातं, सहज वळल्या जातात हे लाडू. तर अशा पद्धतीने बघा आता मी हा रवा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तर संपूर्ण रवा अशा पद्धतीने आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आणि मिक्सरला फिरवून घ्यायचा. तर बघा या पद्धतीने संपूर्ण रवा इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि मस्त असा मऊसूत झालेला आहे. याच्यामध्ये अजिबात दुधाचा वापर करायची गरज पडत नाही. आता याचे आपण एक सारख्या आकारात लाडू यावे म्हणून असा चमच्याचा वापर करूया आणि छान असे याचे लाडू वळून घेऊया. तर बघा सहज असा याचा लाडू वळला जातो. याच्यामध्ये आपण अजिबात दुधाचा वापर केलेला नाही. योग्य प्रमाणामध्ये आपण याच्यामध्ये तूप घातलं की असे लाडू आपले सहज वळले जातात आणि खूप छान असे तोंडात टाकताच विरघळतात. तर बघा अशा पद्धतीचा हा लाडू आपला इथे तयार झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने आपण संपूर्ण लाडू जे आहे ते वळून घेऊया. तर बघा बिना पाकाचा रव्याचा लाडू किती मऊसूत असा झालेला आहे आणि एकदम मस्त असा हा लाडू तयार होतोय. वळायला देखील खूप सोपे जातात वळायला. बघू शकता तुम्ही एक चमच्याचं प्रमाणाने आपण एक सारखे आता इथे लाडू बांधून घेऊया.
तर अशा पद्धतीने गौरी गणपतीसाठी तुम्ही सुद्धा बिना पाकाचे रव्याचे लाडू नक्की बनवून बघा. कमी वेळेमध्ये हे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर बघा, ह्या पद्धतीने संपूर्ण लाडू इथे मी बनवून घेतलेले आहे. 2 कपाचे रव्याचे एवढे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर मस्त मऊसूत असा हा लाडू आपला तयार झालेला आहे. दिसायला सुद्धा एकसारखे दिसतात आणि मस्त झालेले आहेत. अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे. एक लाडू फोडून दाखवते. खूप छान असा आपला मस्त हा लाडू झालेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.